नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं all about agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे मका पिकातील टॉप 5 ब्रँडेड तणनाशकाविषयी थोडक्यात माहिती, जसे की तणनाशकातील घटक, तणनाशक वापरण्याचे योग्य प्रमाण आणि तणनाशक वापरण्याची योग्य वेळ, जेणेकरून आपल्याला आपले मका पिके जास्तीत जास्त काळापर्यंत तणमुक्त ठेवता येईल. चला तर जाणून घेऊया मका पिकातील तणनाशकाविषयी थोडक्यात माहिती. तर सर्वात पहिले जे तणनाशक आहे तर ते आहे सिंजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक, ज्यामध्ये आपल्याला मेझोस्ट्रिऑन आणि ॲट्राजिन हे दोन घटक एकत्रितरित्या मिळतात. त्यामुळे हे तणनाशक वापरण्यासाठी आपल्याला अतिशय सोपे जाते. तर कंपनीची जी शिफारस आहे तर ती 1400 ml प्रति एकर अशी शिफारस कंपनीने केली आहे. तर 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 1400 ml तणनाशक मिसळून 1 एकरसाठी फवारणी करायची आहे. तर हे तणनाशक वापरण्याची जी योग्य वेळ आहे तर ती आपले मका पिके 20 ते 25 दिवसाचे असताना किंवा आपल्या मका पिकातील तणांचा आकार हा 3 ते 4 पानांच्या अवस्थेमध्ये असताना असे केल्यास आपल्याला आपले मका पिके जास्तीत जास्त काळापर्यंत तणमुक्त ठेवता येईल. तर यानंतर पुढचं जे तणनाशक आहे तर ते आहे BASF कंपनीचं वेसनीट कंप्लीट हे तणनाशक, ज्यामध्ये आपल्याला टॅप्रोमेझॉन आणि ॲट्राजिन हे दोन घटक एकत्रितरित्या मिळतात. तर या तणनाशकाची जी कंपनीने शिफारस केलेली आहे तर ती 1 एकरसाठी 1 लिटरची शिफारस कंपनीने केलेली आहे. तर हे 1 लिटर आपल्याला 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरमध्ये फवारणी करायची आहे. तर हे तणनाशक वापरण्याची जी योग्य वेळ आहे तर ते आपले मका पिके 20 ते 25 दिवसाचे असताना किंवा आपल्या मका पिकातील तणे 4 ते 5 पानांच्या अवस्थेमध्ये असताना वापरल्यास अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला आपल्या मका पिकामध्ये मिळतात. तर यानंतर पुढचं जे तणनाशक आहे तर ते आहे बायर कंपनीचं लॉडिस हे तणनाशक, ज्यामध्ये आपल्याला टेम्बोट्रिऑन आणि ॲट्राजिन हे दोन घटक ॲक्टिवेटर सोबत वापरावे लागतात. तर हे आपल्याला 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरसाठी फवारणी करायची आहे. तर याची जी शिफारस आहे ती कंपनीने 115 ml प्रति एकर अशी शिफारस केलेली आहे. तर 115 ml आपल्याला टेम्बोट्रिऑन आणि 1 किलो ॲट्राजिन त्यासोबत 500 ml activator हे 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरमध्ये फवारणी करायची आहे. तर याची पण फवारणी आपल्याला आपले मका पिके 20 ते 25 दिवसाचे असताना किंवा मका पिकातील तणांचा आकार हा 3 ते 4 पानांच्या अवस्थेमध्ये असताना करायचा आहे. याचे पण अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला आपल्या मका पिकातील तणावर नियंत्रण मिळवण्यासाठी येतात. यानंतर पुढचं जे तणनाशक आहे तर ते आहे BASF कंपनीचं टिंजर हे तणनाशक, ज्यामध्ये आपल्याला टॅप्रोमेझॉन आणि ॲट्राजिन हे दोन घटक ॲक्टिवेटर सोबत मिसळून फवारणी करावी लागते. तर याची शिफारस कंपनीने केलेली आहे 30 ml प्रति एकर. तर 30 ml टॅप्रोमेझॉन प्लस 1 किलो ॲट्राजिन आपल्याला 500 ml activator सोबत 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. तर याची पण फवारणीची जी योग्य वेळ आहे तर ती आपले मका पिके 20 ते 25 दिवसाचे असताना किंवा आपल्या मका पिकातील तणे 3 ते 4 पानांच्या अवस्थेमध्ये असताना करायचे आहे. त्यामुळे आपले मका पिके जास्तीत जास्त काळापर्यंत तणमुक्त राहते. यानंतर पुढचं जे तणनाशक आहे तर ते आहे अदामा कंपनीचं हॉर्च हे तणनाशक, ज्यामध्ये आपल्याला मेझोस्ट्रिऑन आणि ॲट्राजिन हे दोन घटक एकत्रितरित्या मिळतात. तर याचे पण जे प्रमाण आहे तर ते 1 एकरसाठी 1400 ml ची शिफारस कंपनीने केलेली आहे. तर 1400 ml आपल्याला 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरसाठी फवारणी करायची आहे. आणि याची पण फवारणीची योग्य वेळ आपले मका पिके 20 ते 25 दिवसाचे असताना किंवा मका पिकातील तण हे 3 ते 4 पानांच्या अवस्थेमध्ये असताना करायचे आहे. याचे पण अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला आपल्या मका पिकातील तणावर नियंत्रण मिळवण्यासाठी येतात. तर अशा प्रकारची थोडक्यात माहिती आपण मका पिकातील तणनाशकाविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर आताच आपल्या all about agriculture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे शेतीविषयी माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.